Maharashtra Live.in इथे बातमी फक्त दाखवली जात नाही, ती लढली जाते.
नमस्कार, Maharashtra Live.in मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बहु प्रतीक्षित छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचा महापौर कोण होणार यावर आज शिक्कामोर्तब झालेला आहे. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी एकमेव नाव आलं ते म्हणजे समीर राजूरकर. 4 नाव पाठवण्यात आले, 3 नाव पाठवण्यात आले, असा संभ्रम सुरू होता, परंतु आज समीर राजूरकर यांनी अर्ज घेतलेला आहे. तर महायुतीचे उमेदवार शिवसेनेचे राजेंद्र जंजाळ यांनी सुद्धा उमेदवारी अर्ज घेतलेला आहे. त्यामुळे आता हे शिक्कामोर्तब झालेलं आहे की महापौर हे समीर राजूरकर राहतील आणि उपमहापौर हे राजेंद्र जंजाळ राहतील. परंतु छत्रपती संभाजीनगर येथील पालकमंत्री संजय शिरसाठ यांची नाराजी सुरू आहे. नेमकी नाराजी काय आहे हे मात्र अजून स्पष्ट झालेले नाही.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
आमचे नेते राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आणि आमचे प्रभारी चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि शिवसेनेचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब या सगळ्यांनी मिळून महायुतीचा निर्णय घेतला आणि त्या हिशोबाने आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे महापौर म्हणून समीर राजूरकर यांचा फॉर्म भरलेला आहे आणि त्याच पद्धतीने शिवसेनेतर्फे उपमहापौर म्हणून राजेंद्र जंजाळ यांचा आज फॉर्म भरलेला आहे. आणि आम्हाला नक्कीच खात्री आहे की केंद्रामध्ये आम्ही महायुतीत काम करतो, राज्यात महायुतीत काम करतो आणि या छत्रपती संभाजीनगरमध्ये पण आम्ही महायुतीत काम करून या शहराच्या विकासासाठी माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नक्कीच चांगलं काम करून दाखवू आणि जनतेने जो विश्वास आम्हाला दाखवला आहे तो विश्वास आम्ही प्राप्त करू.
युती आहे असं तुम्ही सांगताय, पण मग उपमहापौर पदाच्या उमेदवाराची नावाची घोषणा तुम्ही करताय, शिवसेना कुठे?
नाही, शिवसेना हे त्यांचे हे आहेत, प्रदीप जयस्वाल आमदार आहेत, हे सगळे पालकमंत्री जिल्हा परिषदच्या प्रचारामध्ये आहेत.
तुम्ही सोबत घेतला संपलेला आहे, पालकमंत्री घरी बसलेले आहेत आणि या सर्व प्रक्रियेवर नाराज असल्याचं स्पष्टपणे सांगतात.
मान्य एकनाथ शिंदे साहेब त्यांच्याशी चर्चा करतील आणि मला नक्की खात्री आहे की शिंदे साहेबांचं ते ऐकतील आणि हा विषय संपवतील.
नाही, तुम्ही सोबत त्यांना घेतलं पण ते एकत्र नाही, त्याच्यामुळं आता तुमची फरफट होईल का?
अशी काही होणार नाही, काही अडचण येणार नाही. शिवसेना आमच्या बरोबर आहे. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना मिळून आम्ही चांगल्या ताकदीने महापौर बसू, उपमहापौर बसू आणि या शहराच्या विकासासाठी काम करू.
निश्चित या महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब जे आमचे मुख्य नेते, त्यांनी या ठिकाणी उपमहापौर पदाची संधी मला दिलेली आहे आणि त्यांच्या आदेशानुसार आज या ठिकाणी उमेदवारी अर्ज मी भरलेला आहे आणि निश्चित मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि ज्या अपेक्षा या शहरवासियांना खऱ्या अर्थानं महायुतीकडून आहे त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी सर्वांना सोबत घेऊन आम्ही काम करणार आहोत.
भाऊ, पालकमंत्री नव्हते, त्यांची नाराजी आहे.
पालकमंत्री साहेबांच्या मतदार क्षेत्रामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका चालू आहे आणि त्यांनी त्या ठिकाणी वेळ दिला होता, त्यामुळे कदाचित ते या ठिकाणी आले नसतील.